श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे शेवटचा गुरुपुष्यामृत योग. बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि 28 डिसेंबर या रोजी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. ज्या दिवशी गुरुवारी हा योग येतो त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. या दिवशी तुम्ही नवीन सोन्याची खरेदी करू शकता. थोडं का होईना या दिवशी सोनं खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करू शकतो. या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी जे पण काही उपाय करतात ते उपाय तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जातात. यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला 12 फुलवातींचा सर्वात प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, फुलवाती कशा प्रज्वलित करायच्या, फुलवाती प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण शेवटी या काजळीचं काय करायचं, त्यानंतर तुम्हाला मध्ये अडचण आली तर तुम्ही हा उपाय कसा करू शकतात, या सर्व विषयाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. उद्या गुरुवार आहे. गुरुवारी आपण माता लक्ष्मीचीही पूजा करत असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील पूजा आपल्याला करायची आहे. आणि याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपल्याला या 12 फुलवातींचा हा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय असल्यामुळे हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उद्या गुरुवारी संध्याकाळी 1:03 हे नक्षत्राला सुरुवात होणार असून हे नक्षत्र परवा सकाळी 6:45 असणार आहे. तेव्हा तुम्हाला सर्वांना हा उपाय संध्याकाळी 1 वाजेनंतर करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय सकाळी 5 वाजेनंतर देखील करू शकतात. जोपर्यंत हे नक्षत्र योग आहे तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला जर का संध्याकाळी 1 वाजेनंतर हा उपाय करायला जमला नाही तर तुम्ही परवा सकाळी सकाळी 5 वाजेनंतर हा उपाय करू शकतात. आता तुम्हाला पहिल्या दिवशीच फक्त हा उपाय संध्याकाळी 1 वाजेनंतर करायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून 12 दिवसापर्यंत तुम्ही एक वेळ निश्चित करून घेऊ शकतात आणि त्याच वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे नक्षत्र उद्या संध्याकाळी उशिरा लागत असल्यामुळे फक्त आपल्याला उद्याच्या दिवशी उशिरा हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही परवा सकाळी हे नक्षत्र संपण्याच्या अगोदर उठून हा उपाय करू शकतात. 2023 या सालातला हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. हे नक्षत्र अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. विवाह वगळता इतर सर्व शुभकार्य तुम्ही या दिवशी करू शकतात. या दिवशी केलेलं काम, हातात घेतलेलं काम हे कधी संपुष्टात येत नाही. त्यामुळे या दिवशी नवीन व्यवसायाची, नवीन धंद्याची देखील तुम्ही सुरुवात करू शकतात. आता या दिवशी आपल्याला 12 फुलवातींचा सर्वात प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला या फुलवाती 12 फुलवाती ह्या चढत्या क्रमाने प्रज्वलित करायच्या आहे आणि त्यानंतर 12 फुलवाती तुम्हाला ह्या उतरत्या प्रमाणे प्रज्वलित करायच्या आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला निरंजनच घ्यायचे आहे आणि आपल्याला फुलवातच लागणार आहे. बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात लावायची आहे, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 अशा चढत्या क्रमाने तुम्हाला फुलवाती ह्या लावायच्या आहे. 11व्या दिवशी 11 फुलवाती आणि 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती लावायच्या आहे. पुन्हा तुम्हाला 13व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्या आहे.
14व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती लावायची आहे. 15व्या दिवशी तुम्हाला 10 फुलवाती लावायची आहे. असं तुम्हाला पुन्हा 13व्या दिवसापासून एक एक फुलवात ही कमी करत यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला 24व्या दिवशी एक फुलवात लावायची आहे. म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे आणि ती चढवत तुम्हाला 12 दिवसापर्यंत 12 फुलवाती लावायची आहे. नंतर पुन्हा 13व्या दिवसापासून तुम्हाला ही एक एक फुलवात कमी करत यायची आहे आणि 24व्या दिवशी तुम्हाला एक फुलवात पुन्हा प्रज्वलित करायची आहे. या उपायासाठी आपल्याला निरंजनच ही घ्यायची आहे. तुम्ही चांदीची देखील निरंजन घेऊ शकतात. तुमच्याकडे निरंजन नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी ही निरंजन खरेदी करून आणू शकतात. जर का तुमच्याकडे चांदीची निरंजन नसेल तुम्ही पितळाची निरंजन घेऊ शकतात किंवा मग अगदी स्टीलची निरंजन घेतली तरी चालणार आहे. पण या उपायासाठी आपल्याला निरंजनच घ्यायचे आहे. तुम्ही एकच निरंजन या उपायासाठी वापरायची आहे. पहिल्या दिवशी जी निरंजन तुम्ही घेतली आहे तीच निरंजन आपल्याला 24 दिवस या उपायासाठी वापरायची आहे. आता या उपायासाठी बघा आपल्याला फुलवाती ह्या घ्यायच्या आहे. आपल्याला शुद्ध गाईचं तूपच या उपायासाठी वापरायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तेल वापरलं चालेल का, तर नाही, आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला संकल्प सोडून घ्यायचा आहे. तुम्ही जर का हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी एखाद्या इच्छापूर्तीसाठी करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायला चालू करायचा आहे. संकल्प हा फक्त आपल्याला पहिल्या दिवशी सेवा सुरू करण्याच्या आधी सोडायचा असतो आणि करायचा असतो. एकदा संकल्प सोडल्यानंतर तुम्ही ही सेवा पुढे करू शकतात. सेवा करताना तुम्हाला गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे. फुलवात तुम्हाला गाईच्या तुपामध्ये बुडवून घ्यायची आहे. फुलवात लावण्यासाठी तुम्हाला निरंजन घ्यायचं आहे. बघा हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. बसण्यासाठी तुम्ही आसन घ्या, दिवा धूप दीप तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा एक पाट घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडं छोटंसं काही चौरंग किंवा काही असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. त्यावर तुम्हाला 2 विड्याची पानं ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवून हे निरंजन ठेवायचं आहे. अक्षदा ठेवल्यानंतर यामध्ये तुम्हाला थोडं हळदी कुंकू टाकायचं आहे. तुम्हाला प्लेन तांदूळ, प्लेन अक्षदा अजिबात ठेवायच्या नाहीये. त्यावर तुम्हाला हे निरंजन ठेवायचं आहे आणि या निरंजनमध्ये तुम्हाला भिजवलेली पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे. फुलवात घेतल्यानंतर तुम्हाला तिच्या टोकाला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर ही फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. यानंतर आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा, फूल असेल तर फूल अर्पण करा आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आता यानंतर बघा आपल्याला काही सेवा करायची आहे. या लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या सेवा करायच्या आहे. या सेवा आपल्या स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. सर्वात अगोदर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकतात. यानंतर 16 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. आता ही सर्व मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. यानंतर आपल्याला 16 वेळा नवार्णव मंत्र याचा जप करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
बघा, ही सर्व सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंची देखील सेवा करायची आहे, कारण बघा गुरूंची सेवा केल्याशिवाय ह्या सेवेचं आपल्याला फळही मिळत नसतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे आणि ह्या सेवा करायच्या आहे. आता बघा, तुम्हाला निरंजनमध्ये पुरेसं तूप हे घालायचं आहे. आपल्या ह्या सेवा पूर्ण होईपर्यंत ही निरंजन हा दिवा आपल्याला प्रज्वलित असलेला पाहिजे. यासाठी पुरेसं तूप तुम्ही ह्या निरंजनमध्ये या फुलवातीमध्ये घालायचं आहे. आता बघा, दररोज आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 जोडवात फुलवात घ्यायची, तिसऱ्या दिवशी 3 जोडवात फुलवात घ्यायची. असं आपल्याला 12 दिवस एक एक फुलवात ही वाढवत जायची आहे आणि 13व्या दिवसापासून पुन्हा आपल्याला एक एक फुलवात ही कमी करत यायची आहे. 13व्या दिवशी आपल्याला 12 फुलवाती घ्यायच्या, त्यानंतर 14व्या दिवशी आपल्याला 11 फुलवाती घ्यायच्या. असं करत करत 24व्या दिवशी तुम्हाला एक फुलवात ही प्रज्वलित करायची आहे आणि या सांगितलेल्या सर्व सेवा तुम्हाला या करायच्या आहे. आता ही सेवा तुम्हाला गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायची आहे. जर का पहिल्या दिवशी तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडनं ही सेवा सुरू करू शकतात. घरातील कोणत्याही व्यक्तीकडनं तुम्ही ही सेवा सुरू करून घ्या आणि अडचण तुमची झाल्यानंतर तुम्ही ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकतात. आता ज्यांना अडचण नाही त्यांनी पहिल्या दिवशी ज्यांनी ही सेवा सुरू केली आहे त्यांनीच शेवटपर्यंत ही सेवा करायची आहे. जर का तुम्हाला मध्ये अडचण आली, प्रॉब्लेम आला तर तुम्ही मध्ये ही सेवा स्किप करू शकतात आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. फक्त तुम्हाला ही सेवेची सुरुवात, या सेवेची सुरुवात तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी गुरु पुष्यामृत योगाच्या दिवसापासून करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, या सेवेने तुम्हाला अत्यंत छान असे अनुभव नक्कीच येणार आहे. आता ही फुलवात बघा प्रज्वलित केल्यानंतर याची कोजळी किंवा काजळी ही शिल्लक राहते, तर आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, तर ही काजळी किंवा ही शिल्लक राहिलेली फुलवात तुम्हाला एका डबीमध्ये किंवा एका वाटीमध्ये साठवून ठेवायची आहे. याच्यावर आपण सेवा केलेल्या असतात आणि अत्यंत प्रभावी अशा या सेवा केलेल्या फुलवाती असतात. ह्या फुलवाती तुम्हाला 24 दिवस एका डबीमध्ये जमा करून ठेवायची आहे आणि ही डबी तुम्हाला तुमच्या देवघरापाशीच ठेवायची आहे. तुमची सेवा ही 24 दिवसाची सेवा पूर्ण करून झाल्यानंतर मग ह्या फुलवाती तुम्ही निर्मलला टाकू शकतात किंवा तुम्ही एखाद्या झाडामध्ये, झाडाच्या मातीमध्ये ह्या फुलवाती पुरवू शकतात किंवा तुम्ही पाण्यामध्ये देखील ह्या फुलवाती विसर्जित करू शकतात. तुम्हाला ह्या फुलवाती कुठेही फेकून द्यायच्या नाही आहे, कुठेही झाडाखाली इतर ठिकाणी तुम्हाला पायंदळी ह्या फुलवाती अजिबात टाकायच्या नाही, कारण या फुलवातींवर आपण अत्यंत प्रभावी अशा या सेवा केलेल्या असतात आणि या सेवेमुळे आपल्या घरामध्ये नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट, चांगले याचे प्रभाव बघायला भेटणार आहे. लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होणार आहे, लक्ष्मीचे आगमन आपल्याकडे होणार आहे, आपल्या घरातील लक्ष्मीच्या समस्या ह्या सुटणार आहे. अशा ह्या अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा आपण सर्वांनी उद्यापासनं नक्कीच करावी. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.